श्री श्री 1008 महामंडलेश्वर हभप शांतिगिरी महाराज श्री क्षेत्र वेरूळ यांचे मलकापूर पांगरा येथे जनशांती धर्म सोहळा संपन्न झाला. या सोहळ्याला सामाजिक, आध्यात्मिक विविध क्षेत्रातील मान्यवर मंडळी उपस्थित होती. त्यामध्ये प्रामुख्याने परिसरातील अनेक गावांमधून बाबाजींचा भक्त परिवार, विशेष करून सेवेसाठी सेवेधारी महिला वर्ग यांच्या अथक परिश्रमाने सर्व परिसरात रांगोळी व सडासवर्जन करून व फुलांनी सर्व परिसर बहरून टाकला होता. विशेष करून बाबाजीसाठी खूप छान अशी पर्णकुटिया बनविण्यात आली. यासाठी विशेष करून नाशिक येथील बाबाजीचे सेवेकरी दिनकरराव सानप व सखारामजी गीते, माजी सैनिक रमेशराव सांगळे, बापूराव टेकाळे या बाबाजीच्या निशिम सेवेकऱ्यांनी जीवाची पर्वा न करता बाबाजींच्या ध्यान साधनेसाठी विशेष अशी कुटिया तयार करून दिली. हे बघून अनेकांची डोळे पाणावले. या दशातून जुन्या काळातील रामराज्यातील आठवणींना उजाळा मिळाला. निष्काम कर्मयोगी स्वामी शांतिगिरी महाराज हे तपस्वी सिद्ध महात्मे असून त्यांनी अनेक तपस्वी साधना केल्या आहेत. बाबांजींनी फक्त एक लवंग सेवन करून अनेक वर्ष ध्यान साधना केल्याचे समजते. बाबाजींच्या तपस्वी साधनेने अनेक निर्मुखांना वाचा आली. अनेकाकडून समजते. अशा या घोर तपश्चर्या करणाऱ्या सिद्ध महापुरुषांच्या कार्याला अनेक सेवेकरी, महिला, पुरुष सेवेसाठी धावून आले. गावामध्ये महिलांनी प्रत्येकाच्या घरासमोर सडासवर्जन करून, रांगोळी काढून, फुलांची सजावट करून रथयात्रेचे स्वागत केले. या सोहळ्याला अनेक संत महंताची उपस्थिती राहिली. हभप प्रेमानंदजी महाराज, श्रीक्षेत्र माऊली वारकरी शिक्षण संस्था, पांगरी फाटा. हभप केशव महाराज बुधवत, जगद्गुरू संत तुकोबाराय संस्थान, थोरपांगरा. हभप सतीश महाराज डोईफोडे, श्री क्षेत्र शंकरगड येथील वारकरी हजर होते. या सोहळ्यात हभप प्रेमानंदजी महाराज, हभप केशव महाराज यांची प्रवचने, व्याख्याने झाली. या कार्यक्रमाला अनेक भाविकांनी व सेवेकरी महिला यांनी परिश्रम घेतले व सेवा केली. सामाजिक व आध्यात्मिक क्षेत्रात ज्यांचा नेहमी पुढाकार असतो असे शंकरराव उगमुगले यांनी विनामूल्य बाबाजींच्या दिंडी सोहळ्यासाठी रथ प्राप्त करून दिला. अरुणभाऊ मखमले यांनी विनामूल्य शाळेवर बाबाजीच्या कार्यक्रमाला जागा उपलब्ध करून दिली. वसंतराव उदावंत दुसरबीड यांनी दिंडी सोहळ्यासाठी वारकरी मंडळींना निमंत्रित केले. रथ सजावटीसाठी पवन दाभेरे, महेश मखमले, मंगेश मखमले, गिरीश मखमले, सिद्धू जायभाये यांनी उत्तम रथसजावट केली. आलेल्या भाविकांना व भक्तगणांना भोजन व्यवस्था साई महिला सेवेकरी मलकापूर पांगरा यांनी केली. कार्यक्रमाचे संकलन व न्यूजसाठी गंगाराम उबाळे यांनी परिश्रम घेतले. प. पु. निष्काम कर्मयोगी जनार्दन स्वामी यांच्या प्रतिमेचे पूजन अरुणभाऊ मखमले यांनी केले. प्रवचन व व्याख्यानातून कोण्याही जीवाचा न घडो मच्छर या अशा ओवीचे निरूपण करताना महाराजांनी सर्वधर्म समभावतेची शिकवण दिली. सर्वजाती धर्माचा आदर करावा, कुणालाही उचनीच लेखू नये असा संदेश आपल्या वाणीतून भाविकांना दिला. प्राणीमात्रावर दया करा, भुकेल्या अन्न, निराधारांना आधार असे अनेक विवेचन आपल्या वाणीतून प्रकट केले.
पूज्य बाबाजींनी धर्म सोहळ्याच्या माध्यमातून अनेक लाखो भाविकांना रोगमुक्त व व्यसनमुक्त केले. या कार्यक्रमाला परिसरातून अनेक भक्त परिवार ओसंडून वाहत होता. यामध्ये बाबाजी सेवेकरी मंडळ जवळका, सा. नागरे, तढेगाव, पिपरी केंधळे, वाघाळा, न्होरवी, सावरगाव तेली, शेंदुरजन, देशमुख शिवणी, आरमाळ शिवणी, शिवणी, मेंडगाव, दुसरबीड, बीबी की जट्टू, चायगाव, मेंडगाव, झोटिंगा, पांगरा, हिवरखेड, की राजा अशा अनेक गावांमधून बाबाजींचा भक्त परिवार ओसंडून वाहत होता. या कार्यक्रमाला श्री अरुणभाऊ मखमले, डॉ. चंद्रकांत दाभेरे, नंदकिशोर दळवी, वसंतराव उदावंत, पत्रकार गंगाराम उबाळे, पत्रकार भगवानराव साळवे, पत्रकार बद्रीभाऊ देशमुख, पत्रकार बाळासाहेब भोसले, पोलीस पाटील पांडुरंग सोनुने, नामदेवराव ओगले, गणपतराव ओगले, सरपंच यादवराव टाले, शरदराव मखमले, सखारामजी मिसाळ, महेश मखमले, गिरीश मखमले, मंगेश मखमले, पवन दाभेरे, प्रवीण मिसाळ, श्री दिनकरराव सानप नाशिक, सखारामजी गीते, बंडूभाऊ उगले, संतोष टाले, गोपीभाऊ टाले, कैलास डोडिया, श्रीपाद मखमले, दानवे बंधू, बापूराव टेकाळे, दशरथ उगले, रमेशराव सांगळे, सिद्धूभाऊ आंधळे, संजय नांगरे, आसाराम मिसाळ तसेच अनेक सामाजिक, आध्यात्मिक, राजकीय क्षेत्रातील मान्यवर मंडळी उपस्थित होती. कार्यक्रम यशस्वीतेसाठी अनेक सेवेकरी महिला व भक्तांनी प्रयत्न केले.
अजून एक.
एक माईक द्या परत संतोष भाऊ, एक माईक.
उजळले भाग्य आता, उजळले भाग्य आता,
भाग्य आता, उजळले भाग्य आता,
उजळले भाग्य, उजळले भाग्य आता,
उजळले भाग्य आता,
उजळले भाग्य आता. अवघी चिंता वारली, अवघी चिंता वारली, संत दर्शने हा, संत दर्शने हा. हा हा हा. अवघी चिंता वारली, संत दर्शने हा लाभ,
संत दर्शनी हा
पद्मनाभ जोडला, पद्मनाभ जोडला, संत दर्शने हा लाभ, संत दर्शने हा लाभ. पद्मनाभ
जोडिला,
जोडला,
संत दर्शनी हा लाभ,
संत दर्शने हा
लाभ.